आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
दिलगिरी व्यक्त केली, हे माझ्यासाठी पण चांगली भावना आहे. हे मी मान्य
पण मग जीवाला धोका असल्याचं का वारंवार सांगतात आव्हाड?
चला.
हा, बोला तरी एक शब्द.
चला, त्यांना विचारा.
सर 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 सर, 2 मिनिट सर, 2 मिनिट सर.
नाही,
तुमचं मिश्किल हास्य आहे.
अरे नाही बा, त्याला काय बोलणार, मी काय बोलू?
पण सर, मी प्रकरण मिटलं असं तुम्ही तुमच्या परीने
अरे मग आता काय झालं की मिटलं की काय त्याला?
नाही, पण साहेब, या प्रकरणामध्ये तुमचा काही आरोप आहे का?
माझा काय नाही आरोप.
ते म्हणतात की
कारण शिवीगाळ तर तुम्हाला पण करण्यात आली होती ना काल.
अरे मठाचं तर बूम खाली.
त्यामुळे तुमचा काही आरोप नाही?
शिवीगाळ मला?
हा.
तुम्हाला डिवचलं होतं.
नितीन देशमुख यांनी तुम्हाला देखील शिवीगाळ केली होती अशी माहिती आहे.
बोला. हो, पण तो नितीन देशमुख कोण मी ओळखतच नाही, तर मी कशाला बघितली? ते ठाण्याची लोक, मी इकडचा. तर आता जाऊ दे तो विषय. मी माझ्या पद्धतीनं तुमच्या मीडियाच्या समोर पण या विधानसभेच्या प्रांगणामध्ये जी घटना घडली त्याच्याबद्दलची भूमिका मांडलेली आहे. आता अध्यक्ष महोदयांच्याकडे पण जाऊन भूमिका मांडली. चलो.
Thank you, thank you, धन्यवाद.
thank you.
बापरे, तो कसं चेंगा.
काय दादा यार?
अरे यार, मी काय मुद्दाहून केलं काय?
अरे काय यार, बाईट मी झाला ना आपला. मी एक पर्सेप्ट केलं, तू आहे माझ्यासोबत. अरे तुला मी बोललो, चल पटकन माझ्या पाठी धावत.
तू असा एकदम स्पीडने गेला, मी हे सगळं पकडून कसं यार?
ठीक आहे, ठीक आहे,
ना.